नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये ज्यूस सेंटरपेक्षाही अतिशय चविष्ट खरबुजाची मिल्कशेक रेसिपी पाहणार आहोत. तिथे मी खरबुजा घेतलेला आहे. तर खरबुजे हे दोन प्रकारचे असतात. हा एक प्रकार असतो आणि दुसरा एक असतात, त्याला भोपळ्यासारख्या लाईन असतात. तर हा खरबुजा छान कट करून आतील बियांचा भाग काढून घ्यायचा आहे. तर ह्या बियांची रेसिपी ही आपल्या चॅनलवर पुढे अपलोड होणारच आहे, तेव्हा नक्की चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून त्याचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. तर ह्या बियांपासून अतिशय छान चविष्ट आपण एक रेसिपी करणार आहोत. त्या बियांचा भाग फेकून न देता तो तुम्ही साईडला काढून ठेवा आणि छान खरबुजा कट करून आतील मऊसूत असा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि सालीचा कठीण भाग साईडला करून ठेवणे. तर हा खरबुजा आमच्याकडे खरबुजा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात हे मला कमेंट करून सांगा. तर छान प्रकारे सुरीच्या साहाय्याने आतील जो पिकलेला भाग आहे खरबुजाचा तो काढून घेतलेला आहे. तो मिक्सर भांड्यामध्ये टाकणे आणि खरबुजा किती गोड आहे त्यानुसार इथे साखर घेतलेली आहे मी 2 चमचे. साखरेच्या ऐवजी तुम्ही इथे मधाचाही वापर करू शकता. आणि मिक्सरला छान फिरवून झाल्यानंतर यामध्ये मी 1.5 ग्लास थंडगार दूध ओतणार आहे. तर इथे दुधाचे प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला हा ज्यूस कितपत थंड सॉरी दाटसर आणि पातळ पाहिजे त्यानुसार. आणि दूध ओतून मिक्सर आपल्याला चालू बंद चालू बंद करून 4 ते 5 सेकंद फिरवून झाल्यानंतर आपला हा खरबूज मिल्कशेक तयार आहे. तो तुमच्या आवडीनुसार सर्व करणे. तर ग्लासमध्ये काही बर्फाचे तुकडे टाकून हा खरबूज मिल्कशेक सर्व करत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सर्व करू शकता. रेसिपी नक्की एकदा ह्या ट्राय करा आणि हा मिल्कशेक तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आणि अशा साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी प्लीज चॅनेल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.